स्त्री शिक्षणासाठी पाठी होती दिसली असती का शिक्षणासाठी पाठी होती दिसली असती का मी तुझ्यासाठी काय आणले हे काय अगं असं काय करतेस ही पुस्तके या पुस्तकांचं वाचन कर आता या वेळेत कस वाटल ते हे बघ सावित्री तुम्हाला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतं आता नाही म्हणू नको हे तुला करावंच लागेल आजपासून तुझा अभ्यास सुरू अहो पण लोक काय म्हणतील किती बदनामी होईल आपली लोक तू तू करतील आपल्यावर स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात असं बाहेर जाऊन नाहीयो हो बरं असू द्या ही पुस्तके राहू द्या बाजूला मला लय काम आहे ती अरे बा गप माझी सोन्या तुला काय हवंय काय डरतोयस अगं बाई ह्याचं अंकल लय तापले हे पण घरी नाहीत आता मी काय करू तुझ्या बाबा सावित्री अग सावित्री किती रडतय तुझं बाळ काय झालंय त्याला होय ग पारू रात्री पासून लय रडायला लागले बघ काय ठाऊक काय झालं अंग बी लय अगो सावित्री अग याच अंग तरी या। ग पारू आता मी काय करू अगो सावित्री इतर भूतबाधा हे भूतबाधा काय भूतबाधा माझ्या लेकराला भूतानीच फटलंय ले? नाही नाही असं होऊच शकत नाही होय सावित्री असंच झालंय याच्या पापण्या बघ झाल्यात मग आता मी काय करू हे पण घरी नाही अगं तुझं पोरग लय कापलय आता रडत बसू नकोस मेळ वाया घालू नकोस आपल्या गावा बाहेर मांत्रिक बाबा आलेत लय झाली उपाय करतायेत ते त्यांच्याकडे घेऊन जा त्याला वाटलं तर मी येते तुझ्या संग होय होय चल लवकर माझे ले गुरु लय कापलं या बाबा ते बघा एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे म्हणजे आज आपली कमाई होणार बाबा माझ्या बाळाला वाचवा बाबा माझ्या बाळाला वाचवा त्याचा मी तवासारखं तापले बाबा काहीतरी करा बाबा काहीतरी करा तुझ्या बाळाला भूतबाधा झाली कसली भूतबाधा बाबा बाई तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलय काय विहिरीतल्या भूताने मग काहीतरी उपाय सुचवा बाबा मी माझ्या बाळासाठी काय पण करीन बाई तू काळजी करू नकोस बाबांवर विश्वास ठेव हो। सगळं काही चांगलं होईल थोडा धीर धर कसा धीर धरू बाबा कसा धीर धरू तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल ठीक आहे बाबा मी माझ्या बाळासाठी वाटते ते करेन पण माझं बाळ वाचलं पाहिजे माझ्या बाळाला वाचवा बाबा बाई तुला काय करायची गरज नाही तू फक्त पैसे दे नैवेद्य आम्ही करू ठीके बाबा मी वाटेल तेवढे टे पैसे देईन पण माझं बाळ वाचलं पाहिजे हे घे अंगारा दिवसात न दोन वेळेस लावत बा... जा बाळाला बाबा काल बाबा बाबाकडे जाऊन पण काय बी फरक पडला नाही अगं किती रडत तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून पण तू काय माझं ऐकू नकोस अहो ऐका ना चिडू नका जरा बघा ना हातात घेऊन याचा कायच कमी नाही झाला जरा बघा ना आईचा आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं असतं माहित आहे का तुला अहो पण पुरुषाच्या हातून प्रसुती करताना लाज वाटते कस वाटत ते त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या मी कशी करणार होते प्रसुती अग्याचं अंतर तेव्हा सारखंय अशी कशी गाफील असतेस तू अहो मग काहीतरी करा ना दादा लवकर जाऊन हे काय करतेस तू मी याला अंगारा लावते बसकर सावित्री हा सर्व अंधविश्वास असतो अव जरा विश्वास ठेवा हे बघा याचा ताप कमी होतोय कपाळ पण अगदी थंड पडले या बघा ना जरा उठ ना बाळा उठ उघड हे बघ तुझी मम्मी तुला बोलवतीये उठ ना पिल्लू आई तुला आवाज देते काय झालं अहो काय झालं याला काय उठ ना बाळा काय झालं तुला अहो बघा ना जरा मी नक्की शिकेन कारण उद्या एखाद्या गुन्ह्या आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावे लागणार नाही ना ना ना। मी शिकेन मी नक्की शिकेन शाबास सावित्री शाबा अग बाई मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या गोल फिरतो अग सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही हो पृथ्वी सूर्याभोवती फिरते समजलं चल गावढळ तुम्ही मला सारखं सारखं गावढ मुलगत जाऊ नका हो अक्षरम सगळी विकून खाल्ली आहे या सावित्रीने कलयुग आहे रे बाबा कलियुग उद्या डोक्यावर मिरे वाटे देवा कळली या सुमत्रावांना असं कोणी आपल्या बायकोला शिकवत का सगळं जग नष्ट होईल भगत राजधानी काय झालं या समाजाला घाबरलीस की काय हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे नाही मला आता कोणी काही म्हणू दे मी आता मागे हटणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन मग चल माझ्या बरोबर दिल्लीला पुरस्कारासाठी बोलावलंय तुझं सत्कार होणार आहे काय आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं नाहीतर मी एकटी काहीच करू शकले नसते कॉंग्रॅच्युलेशन किपिटप महिलांचा सन्मान वाढवला तू आज माझ्या हातात की डॉक्टर कीची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे ज्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकार देशात अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्न चुलीच्या दुरात ठरवून गेली आहेत मला असं वाटत ही स्वप्नांची पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंतरा असावे कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये हे करणं खूप अवघड तर आहेच पण अशक्य नाही सावित्री माझं मला माफ कर मी तुला नाही नाही ते बोलले तू आज शिकून समाजाला धडा शिकवलास आम्ही काय आडाली त्या आडालीच राहिलो आता आम्ही पण शिकणार खर सावित्री चुकला आमचं माफ करा मागतो व फुले सावित्रीबाई सन अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यातील पहिली मुलींची शाळा सुरू केली यांच्या या कार्यकर्ता निर्णयाला लोकांनी खूप विरोध केला पण यांनी यांचे कार्य सुरूच ठेवले अखेर दहा